पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते महात्मा गांधी जयंती या शासनाचा सेवा पंधरवडा कार्यक्रम जाहीर. विविध लोकाभिमुख उपक्रम. महाराष्ट्र शासनामार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दरम्यान सेवा पंधरवडा उपक्रम महसूल विभागाकडून राबवण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने विविध लोकाभिमुख उपक्रम शासनाच्या वतीने राबवण्यात येणार आहेत. दरम्यान या उपक्रमाची माहिती व तालुक्यातील नागरिकांना याचा लाभ घेण्यासाठी उपविभागीय अधिकारी मिरज विभागचे उत्तम दिघे आणि तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी पत्रकार परिषद आयोजित करून याबाबतची माहिती दिली. या लोकाभिमुख उपक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत भारताचे पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपण सेवा पंधरवडा हा कार्यक्रम राबवत आहे. सदरचा कार्यक्रम हे आपण माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलमधल्या प्रत्येक गावामध्ये आपण हा तीन टप्प्यामध्ये राबविणार आहोत. टप्पा पहिला जो आहे तो सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये आहे. या कालावधीमध्ये प्रत्येक गावातील जे नकाशावर असलेले आणि नकाशावर नसलेले पण अस्तित्वात असलेल्या सर्व रस्त्यांचं आपण सीमांकन करणार आहोत आणि सदरचे रस्ते नकाशावर घेणार आहोत. शिवाय जे अतिक्रमित रस्ते आहेत ते रस्तेसुद्धा आपण खुले करणार आहोत. शिवाय रस्त्याच्या कडेने आपण वृक्षारोपण करणार आहोत आणि वृक्षारोपण केल्यानंतर सदर रस्त्याच्या नोंदी सातबारावरती घेऊन त्या लोकांना आपण सातबाराचं वितरणसुद्धा करणार आहे. त्यासाठी आपण आज दिनांक सोळा सप्टेंबर सोळा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी प्रत्येक गावामध्ये शिवार फेरी आयोजित केलेली आहे. शिवार फेरीमध्ये तलाठी, मंडलाधिकारी, गावचे सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक हे सामील होऊन गावातील सर्व रस्त्यांचं सर्वेक्षण करून त्याचं प्रपत्र एक आणि प्रपत्र दोनमध्ये माहिती गोळा करणार आहे आणि त्यानुसार ते उद्या ग्रामसभेमध्ये ग्रामसभेच्या समोर ठेवणार आहेत आणि त्यात ग्रामसभेची मान्यता घेणार आहोत आणि त्यानुसार पुढील आपण कारवाई करत आहोत. टप्पा दोनमध्ये आपण सर्वांसाठी घरकुल, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे आणि त्यांना स्वतःची जागा नाही अशा लोकांना आपण शासकीय जागा उपलब्ध करून देणार आहोत किंवा ज्या लोकांना स्वतःची जागा नाही, घरकुल मंजूर आहे आणि त्यांचं अतिक्रमण आहे तर शासकीय नियमाप्रमाणे अतिक्रमण नियमांकन करण्याची सुद्धा कारवाई आपण करून त्याचे आपण पट्टे वाटप करणार आहोत. त्यासाठी गावनिहाय मंजूर असलेले घरकुल आणि त्यापैकी ज्यांना जागा उपलब्ध नाही स्वतःची, त्याचा आपण सर्वे करून ग्रामविकास विभाग आणि महसूल विभाग असं एकत्रितपणे ते काम करणार आहोत आणि पट्टे वाटपाचं नियोजन करणार आहोत. तिसरा टप्पा जो आहे तो आपला अठ्ठावीस एकोणतीस ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन नाविन्यपूर्ण योजना राबवत आहे. त्याच्यामध्ये प्राधान्य कुटुंब योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत अशा लोकांचं सर्वेक्षण करणं, त्याला ग्रामसभेची मान्यता घेणं आणि त्यांना आपण नवीन शिधापत्रिका चं वाटप करणं हे सुद्धा ह्याच्यामध्ये घेणार आहोत. शिवाय आपण मिरजमध्ये मिरज तालुक्यामध्ये क्यू आर कोड सिस्टीम आपण सगळ्या तलाठी आणि मंडलाधिकारी कार्यालयात करतोय. त्याच्यामध्ये क्यू आरच्या आधारे सर्व प्रकारचे अर्ज कुठूनही हे लोक तलाट्यांसाठी भरू शकतात. म्हणजे कुठल्याही दाखल्यासाठी त्यांना तलाठी नाही म्हणून थांबण्याची गरज नाही. कवठे महांकाळमध्ये आपण जलसिंचन साधनाचं आपण हे करतो आहे आणि त्याच पद्धतीनं अप्पर सांगली आणि तासगावमध्ये सुद्धा जलसिंचनाच्या सुविधा आणि पोटखराब क्षेत्राचं आपण नियोजन करीत आहे. तर या पद्धतीनं आपण तीन टप्प्यामध्ये सर्व गावनिहाय नियोजन केलेलं आहे. त्याबाबतची प्रचार आणि प्रसिद्धी आपण केलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण तीन टप्प्यामध्ये सदरचा कार्यक्रम राबवणार आहोत. तर सर्व नागरिकांना विनंती आहे, रस्ता असेल, सर्वांसाठी घरकुल असेल किंवा प्राधान्य कुटुंब योजनेतल्या पात्र लाभार्थ्यांनी गाव पातळीवरील जे अधिकारी आहेत, महसूलचे असतील, ग्रामविकास विभाग असतील आणि भूमी अभिलेखचे अधिकारी असतील, यांच्याशी संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ लोकांपर्यंत पोहोचला जाईल यासाठी आपल्या सर्वांनी प्रयत्न करायचा आहे.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत आणि दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये मिरज तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांमध्ये दिनांक सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या पहिल्या टप्प्यामध्ये सर्व ग्रामपंचायत लेवलला आपण ग्रामसभेचं आयोजन उद्या सतरा सप्टेंबरला करून त्यानंतर यामध्ये शिवरस्ते, पाणंद रस्ते, गाव नकाशावर असलेले, गाव नकाशावर नसलेले या रस्त्यांची आपण व्यापक स्वरूपामध्ये मोहीम राबवत आहोत. यासाठी आज सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक हे प्रत्येक गावामध्ये शिवार फेरी आयोजित करून आपल्या रस्त्यांची माहिती जी आहे ती गावातल्या तयार करून उद्या दिनांक सतरा सप्टेंबरला ग्रामसभेपुढं त्याचं वाचन करणार आहे. ग्रामसभेची सदर रस्त्यांना मान्यता मिळाल्यानंतर सदरचे रस्ते जे आहेत ते उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडं सीमांकन करण्यासाठी आपण पाठवणार आहोत. यामध्ये प्रत्येक मंडळामधील एक गावामध्ये आपण हे जे रस्ते आहेत ह्या सर्व रस्त्यांचं सीमांकन करून घेणार आहोत आणि हे रस्ते परत नंतर कायमस्वरूपी आपल्या नकाशावर नोंद केले जातील. त्याचबरोबर मंडळ अधिकारी स्तरावर आपण रस्त्यांच्या लोकअदालती आयोजित करून या सातबाऱ्यांवर जे जे रस्ते आपले आता हे गाव नकाशावर असलेले किंवा नसलेले जे रस्ते आहेत त्याच्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंदी करून आपण याचं वितरण देखील अंतिम टप्प्यामध्ये आपण करण्याचं नियोजन केलेलं आहे. सेवा पंधरवडामधील दुसरा जो टप्पा आहे यामध्ये आहे ते सर्वांसाठी घरे, यामध्ये तेवीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये याचं आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये आपण माननीय प्रांताधिकारी यांचे मार्फत या भूमिहीन असलेले किंवा अतिक्रमण असलेले जी घरकुल पात्र लाभार्थी आहेत यांना शासकीय जमीन पट्टे वाटपाचं कामकाज आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाणार आहे. यामध्ये आत्ता मिरज तालुक्यामध्ये अंदाजे साडेचार हजार इतके पात्र घरकुलं जी आहेत ती माननीय गटविकास अधिकारी पण मिरज यांच्याकडून ती यादी निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये अठ्ठेचाळीस जी घरकुलांची यादी आहे ती आपण विविध विभागांकडे आत्ता त्यांची ना हरकत प्रमाणपत्र घेण्यासाठी पाठवण्यात आलेली आहे आणि उर्वरित जे काही घरकुलांची यादी आहे ती उद्या ग्रामसभेमध्ये त्याचं देखील वाचन केलं जाणार आहे. यामध्ये अठ्ठावीस सप्टेंबरनंतर दोन ऑक्टोबरपर्यंत जो तिसरा टप्पा आहे त्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे यामध्ये आपण अंत्योदय आणि प्राधान्य गटातील जे लाभार्थी आहेत त्यांना शिधापत्रिका वाटप आणि त्याच्यावरती प्रत्यक्ष अन्नधान्याचा लाभ आपण वितरण करण्यात येणार आहे. दोन हजार तेवीसमधील जे वेगवेगळे लाभार्थ्यांचे अर्ज आहेत ते एक हजार वीस इतके अर्ज आणि त्याचबरोबर दोन हजार चोवीसमधल्या सातशे इतक्या अर्जांवर आपण या मोहीम स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्यवाही करून यामध्ये.